हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण सराव संच पाच पॉईंट दोन पाहणार आहोत. याच्यातला आपल्याला पहिला प्रश्न आहे, खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश म्हणजेच एस व त्यातील नमुना घटकांची संख्या आपल्याला एन ऑफ एस लिहायची आहे. चला मग पहिला प्रश्न पाहू. त्याच्यातला पहिला, एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकले. पहा, एक फासा आपण एका वेळी फेकला तर आपल्याला काय काय भेटते? एक भेटल किंवा दोन भेटेल, तीन, चार, पाच किंवा सहा. म्हणजे फाश्यावर काय राहते? एक असते, दोन असते, तीन असते, चार असते किंवा पाच असते किंवा सहा असते. आणि नाण्यावर आपण जर पाहिलं, नाण्यावर आपल्याला छापा भेटेल, छापाला आपण एच म्हणतो आणि काटाला काय म्हणतो आपण? टी म्हणतो. मग जर आपण पाहिलं छापा एच आणि काटा टी, म्हणजे आपण नाणं जर फेकलं तर ह्या दोनच गोष्टी भेटू शकतात. मग आपण व्यवस्थितपणे याला ऑब्झर्व केलं, समजा आपला पहिला छापा आला, ठीक आहे, तर आपल्याला एक हा अंक भेटू शकतो किंवा छापा आला तर दोन पण अंक येऊ शकतो. छापा जसा की छापा आला तर तिसरा पण अंक येऊ शकतो. काहीही आपल्याला सांगता येत नाही की कोणता अंक येईल. म्हणजे छापा आला तर काय येऊ शकतो? चार येऊ शकते, किंवा छापा आला तर पाच येऊ शकतो, छापा आला तर सहा. याच्यापैकी छापा आला तर काही पण येऊ शकतो. तसंच आपण सांगू शकतो का पहिलावाला छापाच येणार? ठीक आहे, नाही, काटा पण येऊ शकतो. जर काटा आला तर म्हणजे टी आला, ठीक आहे, तर तिथे पण आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा पैकी काही येऊ शकते. म्हणून आपला नमुना अवकाश जे आहे, ठीक आहे, T, T four, T five आणि टी सहा. म्हणजे छापा आला तर एक दोन तीन चार पाच छे याच्यापैकी काही येऊ शकते, किंवा छापाच येईल अशी काही शक्यता नाही की काटा पण येऊ शकते, एक दोन तीन चार पाच छे. मग आपली हे हे काय झालेले आहे, हे नमुना अवकाश झाले. यालाच काय म्हणतात? नमुना अवकाश. मग इथं नमुना अवकाश ज्याला की आपण इंग्रजीचा एस ह्या शब्दाने हे करतो, ते आपल्याला आलेल्या या पद्धतीने आपण लिहायचे. म्हणजे सगळ्या ज्या शक्यता आहेत त्या सगळ्या शक्यता लिहायच्या. आता आपल्याला काय सांगितलं अजून, नमुना घटकांची संख्या म्हणजे त्यालाच आपण म्हणतो एन ऑफ एस. ठीक आहे, एन आणि एस म्हणतो, ब्रॅकेटमध्ये एस, एन कंसात एस. आता आपण पाहायची सगळी संख्या किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एकूण अशा किती संख्या आहेत? बारा आहे. मग आपण उत्तरामध्ये लिहायचे बारा. तर एन कंसात एस याचं सूत्र आपल्याला आहे बारा. हा पहिला प्रश्न झालेला आहे, पहिल्यातला पहिला भाग झालेला आहे. दुसरा भाग पाहू.
आपला दुसरा भाग आहे दोन तीन पाच या अंकापासून अंकाची पुनरावृत्ती न करता, अंक आपल्याला डबल डबल घ्यायचे का विचारात नाही घ्यायचं, दोन अंकी संख्या तयार करायच्या. मग आपल्याला काय होईल, नमुना अवकाश आपल्याला काय येईल, नमुना अवकाश, याचं उत्तर आहे नमुना अवकाश. आपल्याला कोणत्या कोणत्या अंकापासून करायचे, दोन तीन पाच. नमुना अवकाशलाच आपण एस म्हणायचं. दोन पासून आपण पहिली पहिल्या एका संख्येपासून करू, पहिले दोन पासूनच संख्या करू. दोन पासून किती होतील, एक तर बावीस होती, तेवीस होती आणि पंचवीस होती. पहा ह्या हेच अंक घ्यायचे. पण आपल्याला इथं एक गोष्ट लक्षात ठेवली की अंकाची इथं पुनरावृत्ती होती आहे की नाही. पुनरावृत्ती म्हणजे डबल डबल अंक नाही घ्यायचा. मग डबल डबल अंक नाही घ्यायचा म्हणजे हा बावीस इकडे अंक येणार नाही, म्हणजे हे दोनच अंक येतील. एक तर दोन पासून किती संख्या तयार झाली आपल्या, एक तर तेवीस झाली आणि दुसरी पंचवीस. मग आपण तीन पासून अंक संख्या तयार करू. तीन पासून जर आपण पाहिलं बत्तीस होती, तेहतीस होती आणि पस्तीस. पण इथं तीन पासून जरी पाहिलं तर हे ती डबल तीन हे काय झालेलं आहे, हे अंकाची पुनरावृत्ती झालेली आहे. अंकाच्या अंकाची पुनरावृत्ती न करता म्हणजे डबल डबल ते अंक घ्यायचा नाही, म्हणजे इथे आपण तेहतीस घ्यायचा नाही. ठीक आहे, म्हणजे आपण काय करू बत्तीस आणि पस्तीस. त्याच्यानंतर पाच पासून आपण जर संख्या तयार केल्या तर इथं बावन्न आणि त्रेपन्न. पहा हेच अंक वापरून करायचे, दुसरे कोणतेही अंक वापरून नाही करायचे. आपण आता पंचावन्न घेणार नाही, कारण पंचावन्न घेतलं तर अंकाची पुनरावृत्ती होणार आहे. तर आपण काय लिहू शकतो पहा, इथे डायरेक्टच लिहू बत्तीस, पस्तीस, बावन्न आणि पंचावन्न. हे इथे न लिहिता मी, कारण <clears throat> व्यवस्थितपणे बसते आपलं, ठीक आहे, तर म्हणून आपण काय लिहिलं हे लिहिलं. आता इथं नमुना घटकांची संख्या जर बघितली त्यालाच आपण एन ऑफ एस म्हणतो. एन कंसात एस याची संख्या पाहिली एक दोन तीन चार पाच सहा, तर एन कंसात एस आपल्याला आलेला आहे सहा. नमुना घटकांची संख्याच आपण त्याला म्हणतो. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न पाहू. पहा इथे आपला जो दुसरा प्रश्न अशा प्रकारे, सहा रंगाच्या तपकडीवरील बाण फिरवल्यावर तो कोणत्या रंगावर स्थिर होतो हे पाहणे. आता इथे सहा रंग दिलेत बघा, लाल, केशरी, पिवळा, निळा, हिरवा आणि जांभळा. आणि आपण ते तपकडी फिरवायलो, याला फिरवायलो काय, ठीक आहे, याला फिरवायलो, तर मग ती कोणत्या रंगावर येऊ शकते? एक तर इथं दाखवली पिवळ्या रंगावर, ती पण निळ्या रंगावर पण येऊ शकते, येऊन थांबू शकते. ठीक आहे, बाण कोणत्या नंबर याच्यावर येऊ शकतो, निळ्यावर पण येऊ शकतो, हिरव्यावर पण येऊ शकतो, जांभळ्यावर पण येऊ शकतो, लाल किंवा केसरीवर पण येऊ शकतो. म्हणजे त्याच्यातल्या कोणत्याही कल रंगाच्या कलरवर ते येऊन थांबू शकतो. ठीक आहे, तो रंगावर येऊन थांबू शकतो. म्हणून आपला जो नमुना अवकाश आहे, नमुना अवकाश काय येणार, नमुना अवकाश. नमुना अवकाशलाच आपण काय म्हणतो? यस. आता आपल्याला नमुना अवकाशमध्ये काय येऊ शकतो पहा, इथं पिवळा तर आलेलाच आहे, तर आपण पहिले पिवळा लिहू. पण पिवळाच येऊ शकतो का? हो सर, पिवळाच येऊ, पिवळाच पिवळा येऊ शकतो, पण पिवळाच येऊ शकतो असं काही नाही. निळा पण येऊ शकतो, हिरवा पण येऊ शकतो, जांभळा पण येऊ शकतो, लाल आणि केसरी पण येऊ शकतो. म्हणजे ह्यापैकी कोणताही आपल्याला कल-, काय रंग येऊ शकतो, कलर येऊ शकतो. ठीक आहे, म्हणून आता ह्या इथं जर पाहिलं आपण, आपल्याला एन कंसात एस म्हणजे नमुना घटकांची संख्या आपण पाहायची, तर आपल्याला काय येणार पहा, हे करताना मोहिरूपी कंस इथून असा करायचा आणि शेवट कुठं झाला तिथं संपवायचा. ठीक आहे, आता बघा पिवळा एक दोन तीन चार पाच सहा, सहा रंगाचे आहेत, त्याच्यामुळे आपला एन कंसामध्ये एस त्याची संख्या म्हणजे नमुना घटकांची एकूण संख्या आपल्याला सहा लिहायचे. आता आपला तिसरा प्रश्न असा आहे, वर्ष दोन हजार एकोणीसच्या मार्च महिन्यातील पाच पटीत येणाऱ्या तारखेचा वार मिळवणे. ठीक आहे, आपल्याला काय करायचं, आपल्याला काय करायचं आहे, पाचच्या पटीत येणाऱ्या तारखेचा वार मिळवायचा आहे. काय करायचा, तारखेचा वार मिळवायचा. ठीक आहे, मग काय करायचं पहा, त्याच्यासाठी आपल्याला काय सांगितलं की सोबतच्या कॅलेंडरचे पान पहा, म्हणजे त्या कॅलेंडरमध्ये
पाणी पाणी झाले का हो सर? पाणी झाले का थोडं?
तर आपण पाचच्या पटीतली तारीख पाहिली तर इथं पहा, इथं पहिली तारीख किती आहे, इथं पाच आहे. बघा पाचच्या पटीतल्या पहिल्या तारखेला आपण काय करूता, डब्बे करूता. बघा पाचच्या पटीत पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पंधरा तारीख किती आलेली आहे. त्याच्यानंतर पाच चौक वीस इथं तारीख आलेली आहे, आणि पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस इथे एक पंचवीस आलेली, आणि पाच सहा तीस इथे पण आलेले आहे. पाच सात पस्तीस, पस्तीस तारीखच नाही आहे इकडे, तीस तारखेपर्यंत एकतीस तारखेपर्यंतच महिना असतो. आता इथं जर पाहिलं आपण, इथं वार हा टी म्हणजे काय बघा, हे एम म्हणजे सोमवार आहे, हा मंगळवार आहे, हा बुधवार आहे, हा गुरुवार आहे, हा एफ म्हणजे फ्रायडे शुक्रवार आहे, शनिवार आणि रविवार, म्हणजे हा सोमवार आहे, मंगळवार, इथं बुधवार, हे गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि हे रविवार. आता इथं पाहिलं पहिली पाच तारीख आलेली आहे ती मंगळवारी आलेली आहे. मग आपल्याला इथं लिहायचा मंगळवार, मंगळवार. त्याच्यानंतर दहा तारीख कोणत्या वारी आलेली आहे? दहा तारीख आलेली आहे रविवारी, रविवार. पंधरा तारीख आलेली आहे आपल्याला इथं शुक्रवारी आलेली आहे, शुक्रवार. त्याच्यानंतर वीस तारीख पाहिली तर बुधवारी आलेली आहे. पंचवीस तारीख पाहिली तर सोमवारी आलेली आहे. आणि तीस तारीख आलेली आहे शनिवारी. अशा प्रकारे आपली एकूण नमुना घटक घटकाची संख्या पाहिली, नमुना घटकांची संख्या एन कंसामध्ये एस, त्याची संख्या पाहिली एक दोन तीन चार पाच सहा आहे. मग आपलं उत्तर असणार सहा. आपला पुढचा प्रश्न असा आहे, दोन मुलगे त्यांना आपण नाव दिलेले बी वन आणि बी टू व दोन मुली त्यांना आपण नाव दिलेले आहे जी वन आणि जी टू. मुलांना आपण बी वन आणि बी टू नाव दिलं, मुलींना आपण जी वन आणि जी टू. यांच्यातून दोघांची एक सुरक्षा समिती बनवायची आहे. तर तर यासाठी नमुना अवकाश लिहिण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आपल्याला काय करायचे, खालील कृती पूर्ण करायची. दोन मुलांची समिती, फक्त आपल्या दोन मुलं पाहिजे, मुलगी अजिबात पाहिजे नाही. तर दोन दोन मुलंच आहे तिथे, इथं दोनच मुलं असल्यामुळे आपण त्यांना दोघांना पण घेऊ, बी वन आणि बी टू आपलं उत्तर राहणार. ठीक आहे, कारण तिसरा मुलगाच नाही आहे, तर बी वन आणि बी टू. तसंच दोन मुलींची समिती जर पाहिली आपण, मुली काय आहेत जी वन आणि जी टू, दोनच मुली आहेत, दोनच मुली आहेत, दोन मुलीची कमिटी बनवायची, समिती बनवायची आपल्याला. समितीमध्ये दोन मेंबर पाहिजे आणि दोन्ही मुलीच जर पाहिजे असेल तर हे जशाला तसं उत्तर येईल. दोन मुलंच पाहिजे असेल तर दोनच मुलं आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पर्यायच नाही, ह्या दोघांना पण घ्यावं लागेल. दोन मुलीच पाहिजे तर दोन मुली जशा तशा घ्यावं लागतील आपल्याला. आता तिसरं, एक मुलगा व एक मुलगी यांना मिळून तयार होणारी कमिटी. मग काय होणार बघा, एक पहिला मुलगा हे पहिलं दिले आहे त्यांनी, पहिली मुलगी, मग पहिल्या मुलाला घेऊन पहिली प-, पहिल्या मुलीला घेतला आपण, पहिला मुलगा किंवा दुसरी मुलगी घेऊ शकतो आपण. तसंच त्याचप्रमाणे पहिलाच मुलगा घ्यावा असं काही कमिटीमध्ये काही हे नाही, आपण दुसरा मुलगा पण घेऊ शकतो. दुसऱ्या मुलाला घेऊन आपण पहिली मुलीला घेऊ शकतो.
किंवा दुसऱ्या मुलाला घेऊन आपण दुसऱ्या मुलीला घेऊ शकतो. म्हणजे आपल्या किती अशा झालेले आहेत? चार. चार आपल्याला पर्याय आपल्याला भेटू शकतात. ठीक आहे, वेगवेगळे आपले समित्या तयार करण्याची शक्यता होऊ शकते. जेवढ्या शक्यता झाल्या ते आपण लिहून टाकू. आता पहा, आपल्याला जर नमुना अवकाश लिहायचा असेल, नमुना अवकाश यस तर काय येणार? मग आपल्याला या सगळ्या कमिट्या कमिट्या लिहाव्या लागतील. म्हणजेच काय आपलं B one B one G one G one G two. बघा, आपल्या ज्या सगळ्या शक्यता आहेत त्या याच्यामध्ये आपल्याला झालेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या शक्यता तिथे लिहून काढायच्या आहे, बाकी दुसरं काही लिहायचं नाही. ठीक आहे, बी वन हे काय आहे? जी वन, हे sorry B one B two होता हा पहिल्याचा, जी वन जी टू होता. मग इथं बी वन जी वन घेतला, मग बी वन घेतला, जी टू घेतला, इथं बी टू जी वन आणि बी टू जी टू, आणि याला आपल्याला बहिरूपी कंस बंद करायचा आहे. आता इथं आपल्याला एक विचारलेलं नाही, म्हणजे नमुना घटकांची संख्या आपल्याला विचारली नाही. एन कंसात एस जर असं विचारलं असतं त्यांनी तर मग आपल्याला एन कंसात एस म्हणजे नमुना घटकाची एकूण संख्या किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा आपल्याला असं उत्तरामध्ये लिहावं लागलं असतं, पण ते विचारलं नाही. आपला फक्त प्रश्न इथून एवढाच आहे. पण जर नमुना घटकाची संख्या जर विचारली एन कंसामध्ये एस, ती आपली आहे सहा. अशा प्रकारे हा आपला सराव संच पाच पॉईंट दोन झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.